नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे कृष्णा वसंत पोटे, राहणार शिरसगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मी दोन एकर कांद्याची लागवड केलेली आहे. लागवडीचा दिनांक आहे दोन डि तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस. मग मी कांद्याची लागवड केल्यानंतर बेसल डोसमध्ये ग्रीन हार्वेस्टचा वापर केलेला आहे. नेचर केअर फर्टिलायझर या या कंपनीचं ते खत आहे. त्या खताचा रिझल्ट म्हणजे खूप चांगला भेटलेला आहे, कारण की लागवडीनंतर माझं पावसाचं प्रमाण असल्यामुळे मला कंपनीकडनं म्हणजे फोन आला होता की ग्रीन हार्वेस्टचा तुम्ही वापर करून बघा. तर आम्ही वापर केला आणि त्याचा अनुभव आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने भेटलेला आहे. दोन महिने आणि दहा दिवसाचा हा कांदा आहे. कांद्याची साईज बघा तुम्ही, कांद्याला थ्रिप्स वगैरे काही नाही आहे, काळोखी चांगली आहे त्याची आणि कांदा हा कांदा खूप चांगल्या पद्धतीने झालेला आहे आणि पाण्याचं प प्रमाणही व्यवस्थित आहे त्याला. आणि तरीसुद्धा असं या एवढ्या नेचरमध्ये कांदा चांगले आलेला आहे, याचा अनुभव फक्त आम्हाला ग्रीन ग्रीन हार्वेस्टनेच दिलेला आहे. आणि यानंतर आम्ही ऊसालाही सुद्धा त्याचा वापर केलेला आहे. ऊसाचासुद्धा आम्हाला असा अनुभव आला आहे की की का फुटवे ऊसाचे जास्त फुटलेत आणि जे काळोखी आहे त्याची ती टिकून राहिली आणि रोगराईचं प्रमाण थोडं कमी आहे. त्यामुळे आम्ही ग्रीन हार्वेस्ट वापरलं आहे, तुम्ही पण वापरून बघा. धन्यवाद.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.